श्री स्वामी समर्थ. मला ब्रेन ट्यूमरने ग्रासले होते. हे ऐकून मी आणि माझे कुटुंबीय एकदम हादरून गेलो होतो. अशा प्रकारचा अनुभव आज आपण आपल्या एका स्वामी सेवेकऱ्यांचा ऐकणार आहोत. हे स्वामी सेवेकरी मालेगाव येथे राहतात. ते म्हणतात की 2012मध्ये त्यांना ब्रेन ट्यूमरचे निदान झाले. हे ऐकून सर्व लोक, त्यांचे कुटुंबीय आणि सगळे सोयरे एकदम हादरून गेले. सर्वांना खूप दुःख झाले. परंतु यानंतर त्यांनी गुरुमाऊलींची भेट घेतली. गुरुमाऊलींनी त्यांना सांगितले, घाबरू नका, तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल. त्यांनी काही सेवा सांगितल्या आणि त्यासोबतच रानभेंडीची मुळी घासून ती मधात घेण्यास सांगितली. अशा प्रकारे माझी गुरुमाऊलीवरती श्रद्धा होती, स्वामींवरती विश्वास होता, म्हणून मी हे सर्व कार्य करत राहिलो. यासोबतच गुरुमाऊलींनी सप्तरंगीचा काढा घेण्यास सांगितले. मी हे सर्व काही करत होतो. काही दिवसातच मला बरे वाटायला सुरू झाले आणि त्यानंतर जेव्हा आम्ही ब्रेन ट्यूमरची टेस्ट केली तर ती एकदम नॉर्मल आली. गुरुमाऊलींच्या कृपामुळे, त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे मी माझ्या या संकटातून तरलो. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला आपल्या संकटातून दूर ठेवतात, आपले संकट निवारतात. परंतु त्यासाठी आपली श्रद्धा माऊलीवरती असणे गरजेचे आहे. आपण त्यांची सेवा करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे आज आपण ऐकला आहे आपल्या स्वामी भक्तांचा एक असा अनुभव. श्री स्वामी समर्थ.